मित्रांनो, सातबाऱ्यामध्ये असलेल्या भोगवटदार वर्ग 1 आणि वर्ग 2च्या जमिनी म्हणजे काय हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, भोगवटदार वर्ग 1 म्हणजे काय, तर या जमिनीच्या सातबाऱ्यामध्ये बऱ्याचदा आपल्याला खालसा किंवा खा असे लिहिले जाते. या खचा अर्थ असा की या जमिनीमध्ये सरकारचा किंवा अन्य कोणत्याही व्यक्तीचा मालकी हक्क किंवा हिस्सा नाही. ही जमीन 100% खाजगी मालकीची जमीन आहे. म्हणजेच या जमिनी पूर्वापार वंशपरंपरेने चालत आलेल्या जमिनी आहेत. वर्ग 1च्या जमिनीच्या खरेदी विक्रीचा व्यवहार करतेवेळी सरकारकडून कोणत्याही प्रकारची अनुमती घ्यायची गरज नसते. तो शेतकरी स्वतःच्या मर्जीने त्या शेतीची विक्री किंवा खरेदी करू शकतो. अशा प्रकारे वर्ग 1च्या जमिनीमध्ये अशा प्रकारचे व्यवहार होतात. तसेच भोगवटदार वर्ग 2 म्हणजे काय, तर पूर्वीकाळी इनाम किंवा वतन किंवा देवस्थानसाठी दिलेल्या जमिनी होय. पूर्वी पगार देण्याची पद्धत नव्हती. जर कोणतेही काम केले तर त्याचा मोबदला म्हणून सरकार बक्षीस म्हणून जमीन देत असत. तसेच काही शेतकऱ्यांना कुळ वहिवाट कायद्यात जमिनी दिल्या गेलेल्या आहेत, तर काही ठिकाणी पूर्वी शासनाने जमिनी कसण्यासाठी दिलेल्या आहेत. तसेच काही शेतकऱ्यांना पुनर्वसनासाठी जमिनी देण्यात आलेल्या आहेत. अशा जमिनी भोगवटदार 2 मध्ये मोडतात. वर्ग 2 म्हणजे काही विशेष कारणाने जमिनीच्या भोगवट्याचे अधिकार मिळवलेले असतात, म्हणून त्या जमिनीच्या विक्रीसाठी व हस्तांतरणासाठी शासनाची परवानगी लागते. या जमिनींवर कोणत्याही बँकेचे कर्ज मिळत नाही. अशा प्रकारे वर्ग 2च्या जमिनी असतात. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.